सलग दुसऱ्या आठवड्यामध्ये सुरू असलेल्या मविआच्या प्रदीर्घ बैठकीत जागा वाटपाचा मुद्दा विदर्भावर येऊन थांबलाय आणि यावर तोडगा काढण्यासाठी पुन्हा महाविकास आघाडीची आज बैठक आहे. 3 ते 4 दिवसात मविआतील जागांचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होतीये. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिका उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या, त्यावर आज सुनावणी होणार आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हाबाबत आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे. अजित पवारांकडून घड्याळ चिन्ह काढून घ्या अशी याचिका शरद पवारांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली आहे आणि सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्देशांचं अजित पवारांचा पक्ष पालन करत नाही असं या याचिकेमध्ये नमूद करण्यात आलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. शहांचा 2 दिवसांचा हा मुंबई दौरा असणार आहे. अमित शहा मुंबई विधानसभांचा आढावा घेणार आहेत, तर कोकण ठाणे विधानसभांबाबतही शहा आढावा घेणार आहेत. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येणार आहेत. कोल्हापूरच्या कसबा बावडा इथल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा अनावरण राहुल गांधी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज बीडमध्ये असणार आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही यात्रा पार पडणार आहे. यावेळी माजलगाव मतदारसंघ आणि परळी मतदारसंघामध्ये कार्यक्रमांचं आयोजन केलंय. महाविकास आघाडी अलिबाबा 40 चोरांची टोळी आहे अशी खोचक टीका सदाभाऊ खोत यांनी महाविकास आघाडीवर केली. महाविकास आघाडी ही आग लावणारी आघाडी आहे असंही खोत म्हणाले. ते वाशिम दौऱ्यात बोलत होते. शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांचं मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी आगमन झालं. शंकराचार्य आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मीरा रोडमधल्या एका कार्यक्रमामध्ये एकत्रित होते आणि या कार्यक्रमानंतर शंकराचार्य वर्षावर पोहोचले. ढोल ताशाच्या गजरात त्यांचं स्वागत करण्यात आलं. कल्याणच्या म्हारळगावच्या बाहेरचं मनसे कार्यकर्त्यांनी भावी मुख्यमंत्री राज ठाकरे असे बॅनर्स लावलेले आहेत आणि या बॅनरमुळे राजकीय वर्तुळात सध्या चर्चा सुरू आहे. सांगलीमध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीकडून सरकारच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलंय. महायुती सरकारकडून देशी गायीला राज्यमातेचा दर्जा देण्यात आला. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये सरकारच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. बदलापूर अत्याचार प्रकरणातील शाळेचे अध्यक्ष आणि सचिवांच्या अटकपूर्व जामीन अर्जावर आज मुंबई हायकोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. शाळा प्रशासनानं हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न केल्या प्रकरणात अध्यक्ष कोतवाल आणि सचिव आपटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आदिवासी समाजाच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर आदिवासी आमदारांनी उपोषण स्थगित केलं. तर मंत्रालयामध्ये 5 मंत्र्यांसोबत आदिवासी नेत्यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा झाली आणि पेसा भरती संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी आहे.
ऐन सणासुदीमध्ये व्यावसायिक सिलेंडर गॅस महागला. व्यावसायिक सिलेंडर गॅसच्या दरामध्ये 48 रुपयांची वाढ झाली. त्यामुळे व्यावसायिक सिलेंडर गॅसचे दर 79 रुपयांवर पोहोचलेत. हे नवे दर आजपासून लागू होत आहेत. महालक्ष्मी यात्रेनिमित्तानं बेस्टची अतिरिक्त बस सेवा असणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही ऑक्टोबर महिन्यामध्ये मुंबईत महालक्ष्मी यात्रा आयोजित करण्यात येणार आहे आणि ही यात्रा 3 ऑक्टोबर ते 11 नोव्हेंबरपर्यंत सुरू असेल. भायखळा महालक्ष्मी रेल्वे स्थानकातून महालक्ष्मी दरम्यान विशेष बसगाड्या सोडण्यात येणार आहेत. मुंबईमध्ये मध्य रेल्वेच्या वेळापत्रकामध्ये 5 ऑक्टोबरपासून बदल करण्यात येणार आहे आणि या नवीन वेळापत्रकानुसार छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून अप आणि डाऊन 20 जलद लोकल फेऱ्या दादरवरून धावणार आहेत. या बदलामुळे सध्या लोकलला होणारा विलंब टाळता येईल असा विश्वास रेल्वे अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. पश्चिम रेल्वेच्या राम मंदिर गोरेगाव मालाड दरम्यान अप आणि डाऊन धीम्या आणि जलद मार्गावर ताशी 30 किलोमीटर वेगमर्यादा लावण्यात आली आहे. गोरेगाव आणि कांदिवली स्थानकादरम्यान 6व्या मार्गिकेच्या सुरू असलेल्या कामामुळे हा निर्णय घेण्यात आला. उद्यापर्यंत हे निर्बंध लागू राहणार आहेत. पालघरच्या मोरबेमधल्या बहुउद्देशीय बंदर प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता मिळाली. वाढवणमध्ये भारतीय खेळ प्राधिकरणाला जागा देण्यात आली. या ठिकाणी नॅशनल एक्सलन्स सेंटर उभारलं जाणार आहे. रायगडमधल्या खारेपाटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी टंचाई होते. गावामध्ये पिण्याच्या पाण्याचे नैसर्गिक स्रोत आता खारट होऊ लागलेले आहेत आणि त्यामुळे नागरिकांवर पिण्याचं पाणी विकत घेण्याची अक्षरशः वेळ आली आहे. मावळमधल्या गावागावांमध्ये ड्रोन कॅमेऱ्यातून सर्व्हे करण्यात येत आहे. मात्र या सर्वेक्षणाबाबतची माहिती दस्तूरखुद्द पोलिसांना माहीत नसल्यानं मावळकरांचा गोंधळ उडालाय. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस ड्रोन उडवणाऱ्या व्यक्तीचा शोध घेतात. जालना महानगरपालिकेचे आयुक्त काँग्रेसच्या नगरसेवकाच्या कामाचं टेंडर प्रसिद्ध करत नसल्याचा आरोप काँग्रेसचे नगरसेवक महावीर ढक्का यांनी केलाय. आयुक्तांच्या या धोरणांमुळे विकास कामांना खीळ बसत असल्याचंही ढक्का यांनी म्हटलंय. मावळमध्ये नवरात्रोत्सवाची तयारी सुरू आहे. या निमित्तानं लोणावळ्यातल्या कार्लागडावर आई एकविरेच्या घटस्थापनेची तयारी सुरू आहे. अलिबाग इथल्या सोनार उमेश मोरे यांनी एकविरा देवीचा मुखवटा, सोन्याचे दागिने आणि मंदिर गाभाऱ्याला चकाकी देण्यात आली. धाराशिवच्या तुळजापूरमध्ये नवरात्रोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. तुळजाभवानी मंदिरात देवीच्या मुख्य शिखराचं आकर्षक असं रंगकाम करण्यात आलंय. मंदिराच्या मुख्य द्वारावर भक्तांना विद्युत रोषणाईतून देवीच्या 9 रूपांचं दर्शन होत आहे. राजे शहाजी महाद्वार, राजमाता जिजाऊ महाद्वार, निंबाळकर दरवाजा, मंदिर परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्तानं विठ्ठल रुक्मिणीच्या दागिन्यांचं पॉलिश काम सुरू झालं आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस विठ्ठल आणि रुक्मिणी मातेला सोनं, पाचू, हिरे, माणिक मोती अशा पारंपरिक दागिन्यांनी सजवलं जातं. त्यासाठी मंदिर समितीकडून दागिन्यांची स्वच्छता सुरू आहे.
मावळमध्ये परतीच्या पावसानं वातावरणात गारवा निर्माण झालाय. शेलारवाडी गावामध्ये दाट धुक्याची चादर पाहायला मिळते. गावातील रस्ते, मंदिरं धुक्यामध्ये हरवली आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पिकांची आणेवारी 60% वर जाहीर करण्यात आली. अतिवृष्टी आणि रोगांमुळे पीक परिस्थिती नाजूक असताना महसूल विभागाकडून पीक परिस्थिती उत्तम असल्याचा अहवाल सादर झालाय. आणेवारीवरून पीक परिस्थिती कशी आहे याचा अंदाज येतो. मावळात सूर्यफुलाच्या शेतीला बहर आल्याचं पाहायला मिळतंय. महिला शेतकरी सीमा जाधव यांनी 10 गुंठ्यामध्ये सूर्यफुलाच्या शेतीचा प्रयोग केला. सध्या दसरा दिवाळीचा हंगाम आहे आणि या फुलांना मोठी मागणी आहे, त्यामुळे चांगलं उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोयाबीन काढणीला सुरुवात झाली आहे. यावेळी सोयाबीनची उगवण क्षमता आणि गुणवत्ता चांगली राहावी यासाठी पिकांची काळजी घेण्याचा सल्ला कृषी तज्ज्ञांनी दिला आहे. आधुनिक यंत्रांचा वापर करून सोयाबीन काढणी करण्यात येते. यंदा चांगलं उत्पन्न येणार अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव रिसोड मंगरुळपीरमध्ये सोयाबीन कापणीला सुरुवात झाली. परतीच्या पावसामुळे सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान झालं. यंदा उत्पन्नामध्ये घट होण्याची शक्यता आहे. तर राहिलेल्या सोयाबीनची कापणी आणि काढणी शेतकऱ्यांकडून केली जाते. लक्ष्मण हाके यांनी मद्यप्राशन केल्याचा आरोप करत त्यांना मराठा आंदोलकांनी जाब विचारला. हाके यांनी मद्यपान करून शिवीगाळ केल्याचा आरोप मराठा आंदोलकांनी केला. पुण्यामध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि मराठा आंदोलकांमध्ये राडा झाला. हाकेंनी शिवीगाळ केल्याचा आरोप करत मराठा आंदोलक आक्रमक झाले. यावेळी ओबीसी आणि मराठा आंदोलकांनी एकमेकांविरोधात घोषणा दिल्या. लक्ष्मण हाकेंनी मद्यप्राशन केल्याचा आरोप मराठा आंदोलकांनी केला. पोलिसांनी त्यांची चौकशी करून वैद्यकीय तपासणी करण्याची मागणी मराठा आंदोलकांनी केली. त्या मागणीसाठी मराठा आंदोलक पुणे पोलीस स्टेशन बाहेरही आक्रमक झाले होते. साऊथ सुपरस्टार रजनीकांत यांना चेन्नईतल्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. प्रचंड पोटदुखीचा त्रास होत असल्यानं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती चेन्नई पोलिसांनी दिली. ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला आहे. सिनेविश्वातील योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये मिथुन यांना पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. 8 ऑक्टोबरला हा पुरस्कार सोहळा पार पडणार आहे. इंदापूरमध्ये जुन्या वादातून आरोपीनं तरुणांवर गोळीबार केला आणि यामध्ये तरुण गंभीर जखमी झाला आहे. इंदापूर पोलिसांनी संपूर्ण शहरात नाकाबंदी करून अवघ्या 2 तासात या आरोपीला ताब्यात घेतलं.
सर, इंदापूरमध्ये 7 वाजता गोळीबाराची घटना घडली आणि 9:30 वाजता इंदापूर
गोंदियाच्या सालेकसा परिसरातल्या टोयागोंदीमध्ये 19 किलो गांजा पोलिसांनी पकडला. किंमत त्याची जवळपास 3,89,000 रुपये होती आणि बाईकवर गांजाची वाहतूक करणाऱ्या 3 आरोपींना पोलिसांनी सापळा रचून अटक केली. मुंबई गोवा महामार्गाच्या कोलेटीजवळ तिहेरी अपघात झाला. या अपघातात ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला. ट्रेलरच्या कॉईलचं लॉक तुटून ट्रकवर आदळल्यानं वाहनांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. अटल सेतूवर गाडी थांबवत एका व्यक्तीनं आत्महत्या केल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच शिवडी पोलिसांकडून व्यक्तीचा शोध सुरू आहे. सुशांत चक्रवर्ती यांच्या नावावर ही गाडी असल्याची माहिती मिळते. अमरावती जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये सौम्य भूकंपाचे धक्के जाणवले. 4.2 रिश्टर स्केल भूकंपाची नोंद झाली आणि भूकंपाच्या धक्क्यामुळे नुकसान झालेलं नाही, मात्र सर्व नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. रायगडमधल्या कर्जतच्या टिळक चौकामध्ये पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. 1.5 लाखाहून अधिक ठेवीदारांच्या ठेवी परत द्याव्यात, तसंच नवीन कायद्यानुसार ठेवीदारांना 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण द्यावं अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. सेबीचे अध्यक्ष माधवी पुरी बुच यांच्या विरोधात काँग्रेसनं मुंबईमध्ये जोरदार आंदोलन केलं. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स या ठिकाणी सेबी कार्यालयाबाहेर युथ काँग्रेसकडून हे आंदोलन केलं गेलं. यावेळी माधवी पुरी बुच यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी सांगलीमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शेतकरी कामगार पक्ष आणि शक्तीपीठ महामार्ग बाधित संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये मंत्री अब्दुल सत्तारांच्या विरोधात भाजपा आणि हिंदू संघटनांनी मोर्चा काढला. यावेळी सत्तारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तालुक्यामध्ये अन्यायाचा कळस सुरू आहे आणि अन्याय सहन करणार नसल्याच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. हिंगोली जिल्ह्यामध्ये खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या विरोधात धनगर समाज आक्रमक झाला. आष्टीकर यांचं धनगर समाजाला पाठिंबा देत असल्याचं पत्र व्हायरल झालं, मात्र व्हायरल झालेले माझं पत्र नसल्याचं नागेश पाटील यांनी म्हटलंय आणि त्यांच्या प्रतिमेला जोडे मारत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. जालन्यातल्या कामगार कार्यालयावर युवक काँग्रेसनं भाजपचे बॅनर्स लावले. भाजप नेत्यांच्या इशाऱ्यावर कामगार अधिकारी काम करत असल्याचा आरोप काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केला आणि त्याचा निषेध करत युवक काँग्रेसनं कामगार कार्यालयावर भाजपचे बॅनर लावले. अकोल्यामध्ये तृतीयपंथीयांनी रास्ता रोको केला. शहरातल्या एका भागातील तृतीयपंथीयांनी गुंडांच्या मदतीनं आपल्याला मारहाण केल्याचा आरोप तृतीयपंथीयांनी केला. वारंवार पोलिसांमध्ये तक्रार देऊन सुद्धा कारवाई होत नसल्यानं आंदोलन करण्यात आलं. सोलापूरच्या टेंभुर्णीमध्ये रामोशी समाजाचा एक मेळावा पार पडला. अण्णासाहेब पाटील महामंडळाचे निकष राजे उमाजी नाईक महामंडळाला लागू करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तसंच रामोशी समाजाला विधिमंडळामध्ये संधी देण्याची मागणी जय मल्हार संघटनेचे अध्यक्ष दौलत शितोळे यांनी केली आहे.
चंद्रपूरमध्ये Lloyds Metal and Energy Limited कंपनीच्या विस्तारित प्रकल्पाला स्थानिकांनी विरोध केला. या संदर्भात प्रदूषण नियंत्रण मंडळानं जनसुनावणी आयोजित केली. नागरिकांनी कंपनीच्या दाव्यांची पोलखोल करत नवीन स्पॉन्ज आयर्न प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवला. नागरिकांसह खासदार धानोरकरांनी सुद्धा कंपनीच्या कामावर असमाधान व्यक्त केलं. कल्याण पश्चिमेमध्ये शिंदे गट आणि ठाकरे गटाचा वाद चव्हाट्यावर आला. शिंदे गटानं लावलेल्या नवरात्र उत्सवाचा बॅनर काढून ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी त्या जागी वाढदिवसाचा बॅनर लावला. त्यानंतर आक्रमक झालेल्या शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाच्या जिल्हा संपर्क कार्यालयाबाहेर खुर्च्या टाकून ठिय्या देत गोंधळ घातला.
परत लावतात.